नमस्कार मित्रांनो, टीव्ही विश्वातील एका प्रसिद्ध अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण या अभिनेत्रीच्या सासूचे निधन झाले आहे. मात्र अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना देखील तिला सोशल मीडियावर प्रचंड वाईटरित्या ट्रोल केलं जात आहे आणि त्यामागचं कारण ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल. मित्रांनो, टीव्ही विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री रुपाली गांगुली हिच्या सासूचे निधन झाले आहे. अनुपमा या मालिकेतील अभिनेत्री रुपाली गांगुली हिच्या सासू श्रीमती सुदर्शन वर्मा यांचे निधन झाले आहे, ज्यामुळे रुपालीच्या संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मात्र असे असताना देखील रुपालीने तिच्या मुलाचा वाढदिवस साजरा केला आणि याचे काही फोटो देखील तिने सोशल मीडियावर शेअर केले. यानंतर लोकांनी तिला अतिशय वाईट शब्दामध्ये ट्रोल केलं आहे. अनेकांनी तिच्या पोस्टवर कमेंट करत म्हटलं आहे, सासूसाठी एक दिवस तर शोक व्यक्त करायचं, संस्कार फक्त टीव्हीवरतीच दाखवतात हे लोक, सासू वारले आणि यांना मुलाच्या वाढदिवसाचं पडलंय, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती अनुपमा, असे म्हणत अनेकांनी अभिनेत्री रुपाली गांगुलीला आता ट्रोल केलं आहे.